नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. जे की लोकसभा निवडणुकीचं वातावरण भारत देशामध्ये तापलेलं होतं आणि आताही निवडणुका सातवा जे सहावा टप्पा जे सुरू आहे, तर नुकतंच आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेब यांनी एक वक्तव्य केलं, जे की निवडणूक आयोग जे की वोटिंग करणारा जे काउंटिंग होते त्यावेळेची यादी आमच्याकडं असते आणि जेव्हा वोटर हे मतदान करतो यांचीही यादी आमच्याकडं असते. जर यामध्ये काय भेद दिसून जर आला तर याचे परिणाम वाईट होणार, असे स्पष्ट उत्तर हे समोर परवानगी दिलेले आहे.
तेव्हा माझ्यासारख्यांनी आणि इतर सारख्यांनी तुमच्या मशीनमध्ये ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवसाचे आकडे आमच्याकडे असतात का ते देणं जबाबदारी आहे. काउंटिंग होते त्या दिवसाचे सुद्धा आकडे आमच्याकडे येतात. डिफरन्स आला तर आम्ही तुम्हाला ठोकल्याशिवाय राहणार नाही. आरो राहिला बाजूला.
खरोखरच जे प्रश्न, ज्या समस्या उपस्थित केल्या आणि जे मांडले, तर प्रकाश आंबेडकर साहेब यांचं जे वक्तव्य खरोखरच जनतेच्या हितासाठी आणि सरकारच्याही हितासाठी असं म्हणावे लागेल. कारण जेव्हा वोटर करतो, ज्या बूथवर जितकं वोटिंग झालेलं आहे हे वोटिंग आणि जेव्हा काउंटिंग होते त्यावेळेचं वोटिंग, दोघाची बेरीज जर बरोबर असेल, जर समान असेल तर खरोखरच काहीच अडचण नाही असंही जनतेला त्यांच्या शब्दातून लक्षात येते. आणि जर अडचण असेल तर त्यांनी म्हणलेल्या शब्दास हे खरोखरच असेल का, तर यासाठी आपण आपली प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.